हा? जी. सर सर जी सर होय, राज राज होय राज ए, देवरिया देवराव ए देवराव अरे तो का गिन्यानात किडे पडले काय अंगावर येईन त्या तुझ्या कलेक्टरच्या
तुमच्याच पडल्या मग कलेक्टर आहे का कोण आहे बैल दूध जा का हो तरी
हा मी तू सालकरी आहे मी आणि चल ती ती बुरगी कुठे गेली
मग काय आम्ही साल करीत काय पोरीचं काय करायचंय मका घेतो खाली चला
आसाडच खाली पाडी तो ना काढायची तिला लाव ती आणली ना तो आ, येऊ दे काय यायची ती ए बुरी चल नाही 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 नाही, तिला काढायला लाव तू कशाला मध्ये तोट घालतो तू आणलीस ना करून
ती नाही. तिला ताप आले अंग सोडून नाही नाही. तुम्ही घ्या खाली मी जे हायला काय म्हातार बुवा सोनं पो सोनाला काय आला सासरवास करता हो?
तिला मका काढायला लावायची तिला ए चल
हा माणसं बाय बाया बघायला लागले ना
तो अजिबात मोर यायचं नाही तुला सांगतो देवऱ्या
काय मी काढीन मका सगळी
हा का तड काढीन बायलावानी ए चल काढ
ए पूजा इकडे मी काढतो मका घेतो
तू मोर येऊ नको तिला मका काढायला लाव. ए चल ए पुरी काढ
तुम्हाला काय असा काय तुमचा इतका डोळा हिच्या का?
हा तिला ती झक मारा आली ना शेतीवाडी बैल सगळी बघून ए तू काम कर ए, हात नको लावू ए काढ हम्म, काढ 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 ए सरक हवा हे होत ए पुरी काढ मग काही येत नाही मग कशाला झक मारा आली हा?
हिला नाही काढायची मका मी काढतो हा पहिले होतय हिच्या भाऊज हसतेच आतमध्ये बसून हिचा भाऊज हसतेच आतमध्ये बसून इकडे तू
बाजूला हो ए पुरी काढ काढ ना मका
इकडे ना पुढं एक मिनिट मी काय म्हणतो ऐक तर बैलगाडी खाली पाय चाका खाली पाय ठेव. आप काढून घ्या म्हणते कळा ना काय तुम्हाला काढतो हा ओय हो पाय हो बैलगाडी की काय माथ्याला अकल बिकल आहे का सून मारायची काय
ए पुरी काढ ना काढ अरे मग तिला अक्कल आहे का मागून नका काढ म्हणतोय ती चाकाकडे घायला गेली
हो फुगय नाजूक हाताने बाहेर सून मारायची काय हा तुझा घरात जा जा घरात तुझा पाय प- पांघरून घेऊन झोप मला माहिती ना बहिणीची पोरगी नाही केली म्हणून राग आहे वय ह्यो.
हा मारायची हिला इकडे काढ म्हणतोय मका ती मोर चाकाकडे कायला गेली हा?
हा हा ह्यो राग मी तुम्हाला बैलगाडी
हा हा हा
लागत आहे मला चेष्टा करू नका मी घेतो खाली भाव आहे तुमचा बाबाची बहिणीची पोरगी नाही
तिला काढून दे तिला मका काढून दे ती आली ना सगळी शेत वावर सगळं बघूनच आली ना तुझ्या माग मग तिला करून दे ना काम
हा आली ना म्हणजे घरची परपुरुष काय मी नाही काय मी आहे ना.
कोण आणि दुसरे तू एकटा करत असते का तिला बी करून दे ना तिला सवय लागून दे ना.
सारखं बायकोचा बैल बायकोचा बैल म्हणायचं का बा रेड्या बी म्हणायचं बायकोचा रेडा
मग बायकोच बैल नाही तर काय हा रेड्यास बैल तूच आहेस आणि रेड्या तूच आहेस हा.
चेष्टा लय सुचते तुम्हाला कुठनाची आणली गाड्या चोरून आणली काय हो बापूची मका काय त्या डबल कांस आहे
हा चोऱ्याच करतो मी चो हा चोऱ्या करून तुला संसार करून ठेवतोय चोऱ्या करून.
जा तिचं चहा घ्या मी घेतो खाली बैलगाडीचं जा घ्या चहा घ्या जा तिला चहा ठेवायला सांगितलं आता का खाली
आणि ती चा करणार आहे होय. ती टा ती टाकीन काहीतरी त्याच्यात
तुम्हाला आता <laughs> आता तुम्हाला काहीच नाही. काय गरज होती का आता काय करायचं तिला मका खाली की माझी आता लय खुन्नच देणार ते तुम्हाला चहा नाही काय नाही पूजा इकडे ये एक मिनिट इकडे.
तुम्हाला काताडी काढून लावित असतो इथून दोघाला भ्याकणं
इकडे आली का इकडे इकडे. लागलो होईल ये ये काय नाटक करते चल की पाऊल मुजी ती काय आपणला चहा कर आणि खा काय आईला अरे तुला मका नाही खाली घेऊन देत मी घेतो खाली आपा तुम्हाला काय गरज होती म्हणून पुरीला असं करायची
गप्प बसा. नाही करीत नाही करत नाही करीत माझ्या पाय लय लाग
काय केलंय म्या
काय ग- हो काय माणूस आहे बॉय हो
राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी
तुम्ही काय मानला नाही का कुठं काय म्हणला हो?
मग हे मका काढ म्हणलोय आणि काय तर
माझ्या पाय माझे पाय चाल
आता कसा जाग्यावाला म्हातारा चियामुळे जा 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 गेले काय खरं पायावर जा पायावर
मका काढ म्हणलोय काय म्हणलं तर
ओय बाई.
गेले खरं गेले जा पा चहा करते ती, मी घेतो खाली मका
ओय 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 ओय. मी करीत नाही
हं?
करीत नाही
पूजा चेष्टा करू नको
मग मी नाही करत चहा नाही येत मला माझं लय दुखतंय मला
राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी
काय आहे राम ए, बैल बैल गाडी धरा की.
झोप येते उलट वाजून. अहो तुम्ही पडाल ना तुम्ही का म्हणा
आ, आ, हो लय लागलो बुवा.
राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी
लागलं का
हं? हटकून चाललंय वय म्हाताऱ्या तुझं रामकृष्ण हरी तुझ्या बहिणीची पुरी केली नाही म्हणून
न न नको ते डोळ्या डोळ्याला बघायचं आलो बा. राम कृष्ण हरी राम कृष्ण
हा लय म्हणू नका रामकृष्ण हरी म्हाताऱ्या चल होतं खाली आता घेतला बुवाचा अगं जा ना
तुम्ही कशाला काढता चला घरात चहा बरं मी जाते थांबा
आपा जावा ना घरात मी करतो
तिला काताडी काढू का तिची
चहा पाहिजे ना ग बस चहा पाहिजे म्हणजे शांत राहायचं जरा चला घ्या खाली गाडी घ्या खाली घेतो आम्ही काढून जा घरात चहा कर जेवाय कर आमच्या दोघाला
आ, मी चहा करीत नाही मी करीत नाही.
जा म्हणलं ना तू. जा म्हणलं ऐका ना ना ऐका ना चला घ्या माका खाली हं. या पुढं राज
राजे
राज जाऊ दे जमानी घ्या की पुढं वय झालं मत बैलगाडी चालवाय ना मकाव घालता त्या पहिल्या जुन्या राज मलाच मारा ठरले काय ना हटकून लावा इथं येत आहे गडी बारा खाली बैल सोडू आधी बैल सोडा काय अवघड आहे हेरट्याचं राज या बरं खाली
हल. ए, सोड बैल ते बैल सोड. सोड सोड तुला काय रोग आला काय मी रोज सोडतो
काय अवघड आहे
सोड
मी रोज सोडतो मरायचं झालंय तरी कळा ना महाराज केले बुवा दुसरं पोरग असतं कवाच मेला असतं पावशे दिवशी चल राज अरे गाडी धर की म्हाताऱ्या
हा. मर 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 छ्या, आयला सगळं. बघ.
ताकद नाही काय वाटलं म्हाताऱ्या तुला?